रक्षाबंधनाचं ओवाळणीचं ताट असू द्यात किंवा मग वाढदिवसाचं, प्रत्येक ओवाळणीच्या ताटामध्ये शोभून दिसतो तो म्हणजे पेढा. पण प्रत्येक वेळेला मार्केटमधून हे पेढे आणायला जमतच असं नाही किंवा ते खूपच महागही भेटतात. तर काही जणांना दुधाचे पदार्थ आवडतच नाही, म्हणून तर मी आज बनवते एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी खर्चात घरगुती साहित्यात तोंडात जाताच विरघळणारा मऊ लुसलुशीत पेढा. हा पेढा बनवत आहे बेसन पिठापासून. आणि तुम्हाला सांगू का, बनवायला फारच सोपा आहे, अगदी काही मिनिटांमध्येच तयार होतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता गॅसवर सर्वप्रथम एक कढाई ठेवायची आहे. कढाई शक्यतो थोडीशी पसरट आणि जाडबुडाचीच घ्यायची. आता यामध्ये घालूयात पाव कप साजूक तूप. तूप घेताना थोडंसं घट्टसरच घ्यायचं. मग यामध्ये तुम्ही म्हशीचं, गाईचं किंवा डालडा तूपही वापरू शकता. तूप वितळलं गेलं की लगेचच घालूयात दोन चमचे बारीक रवा, म्हणजे साधारणतः दोन टेबलस्पून. रवा घातल्यामुळे ना लाडू जरासुद्धा टाळ्याला चिकटत नाही, मस्त असे आतून रवा टेक्स्चरचे तयार होतात. तूप हे छान असं कडकडीत गरम झाल्यानंतरच रवा घालायचा, ज्यामुळे रवा फार पटकन व्यवस्थित असा फुलतो आणि भाजलाही जातो, जो खातानाही खमंग लागतो. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि सतत हलवत राहायचंय, ज्यामुळे हा करपणार नाही. तर बघा काही वेळातच आपला रवा व्यवस्थित असा भाजला गेला, फुलला गेला आणि याला जाळी पडली की मगच यामध्ये घालूयात एक कप बेसन पीठ. वजनी प्रमाणात साधारणतः दोनशे ग्रॅम असेल. मग हे बेसन पीठ तुम्ही घरी तयार केलेलं असू शकतं किंवा मग मार्केटमधीलही आणलेलं असू शकतं. आता हे आपल्याला छान असं सतत हलवत जरासुद्धा गाठी न होता खमंग भाजून घ्यायचंय. सुरुवातीला तुम्हाला हे भाजत असताना खूपच कोरडं कोरडं वाटेल, पण हे जसजसं तुम्ही जास्त वेळापर्यंत भाजत जाल ना तसतसं याला पुन्हा एकदा जेवढं आपण तूप घातलेलं होतं ते सेपरेट सुटायला लागतं. हे मिश्रण छान असं पातळसर होतं. एवढ्यापर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. बघा आता हे थोडंसं घट्टसर वाटत असेल, पण हे अजून जरा वेळ भाजणं गरजेचं आहे. अजूनही हे कच्चंच आहे. जसजसं हे व्यवस्थित भाजत जाईल तर बघा तसतसं हे थोडंसं सैलसर व्हायला लागतंय. तर अजून साधारणतः एक ते दीड मिनिटे भाजल्यानंतर बघा याला खूपच जास्त प्रमाणात सु तूप सुटलेलं आहे. रंगही बदलला गेलाय, मस्त असं खमंग झालंय, घरभर सुवासही दरवळलाय. पीठ असं उलथण्यावर घेतलं की लगेचच ते खाली पडतंय. यावेळेला समजायचंय आपलं पीठ व्यवस्थित असं खमंग भाजून झालंय. लगेच यामध्ये दोन चमचे केशर दूध घालायचं. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण केशर दुधामुळे टेस्ट आणि रंग दोन्ही छान येईल म्हणून घातलंय. पण जर तुमच्याकडे केशर दूध नसेल तर रेग्युलरचं दोन चमचे दूध घाला. दूध घातल्यामुळे ना पीठ या पद्धतीने फसफसतं आणि याच एका प्रोसेसमुळे तयार झालेले पेढे आपल्या टाळूला जरासुद्धा चिटकत नाही किंवा मग जास्तच तुपकट तयार होत नाही. तर बघा पुन्हा एकदा साधारणतः एक ते दीड मिनिटं हे मी व्यवस्थित असं भाजून घेतलंय. पुन्हा एकदा पहिल्यासारखंच पीठ तयार झालं. आता हे फसफसत नाहीये. आता गॅसवरून कढाई खाली उतरवून घेऊयात, गॅस बंद करूयात आणि पीठ जरासं हलकं कोमट करून घेऊयात.
तर बघा साधारणतः आपलं बोट बुडू शकेल इतकं हे कोमट करून घ्यायचंय. यावेळेलाच तुम्ही पिठाचं टेक्स्चरही बघू शकता, मस्त असं दाणेदार आलेलं आहे आणि पीठ जरासुद्धा बोटाला चिकटत नाहीये. आता यामध्ये घालूयात पिठी साखर. तर ही पिठी साखरही मी घरीच बनवलेली आहे. पाऊण कप साखर मिक्सरला दोन इलायची घालून दळून घेतली, फिरवून घेतली. एकदम छान अशी पावडर स्वरूपात पिठी साखर तयार झालेली आहे. लगेचच ही या बेसन पिठाच्या मिश्रणात घालायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. पाऊण कप साखर ही जड असल्यामुळे ती थोडीशी कमी भरते, तर त्याच्या तुलनेमध्ये तयार केलेली पिठी साखर थोडीशी जास्त भरते. त्यामुळे पिठी साखर ही एक कप घ्यायची आणि जर साखर घेत असाल तर ती पाऊणच कप घ्यायची. आता हे पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हातानेच मिक्स केलं तरी देखील चालणार आहे, कारण हे मिश्रण आपलं हलकंसं कोमटच आहे. कोमट असल्यामुळे लगेचच पिठी साखर यामध्ये मिक्स होते आणि जर अशी वितळते देखील. त्यामुळे हे मिश्रण आपलं आणखी जर असं पुन्हा एकदा सैलसर होतं किंवा याला ओलावा सुटतो. जर तुम्ही मिश्रण एकदम गरम गरम असतानाच पिठी साखर घातली असती तर याला अति जास्त प्रमाणामध्ये पाणी सुटलं असतं. तर बघा या स्वरूपाचं आपलं पेढ्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी छान असं एकजीव झालंय, यामध्ये जरासुद्धा गाठी शिल्लक नाहीये. लगेच याचे पेढे वळून बघूयात. तर बघा मी मुटका बांधती अगदी सहजतेने बांधला जातोय, म्हणजेच याला छान असं बाइंडिंग येतंय. आता जराही साच्याचा वापर न करता पेढा बांधून दाखवते. तर बघा या स्वरूपाने हा पेढा बांधायचा आहे. मस्त असा गोल गरगरीत आणि थोडासा पसरट आकाराचा बांधता येतो, जो दिसायलाही जास्तच छान दिसतो आणि सुरेख दिसतो. यावर डेकोरेशन करता तुम्ही एखादा काजू, पिस्ता किंवा केशर काडीही लावून घेऊ शकता. आपला हा बिना साचा पेढा तयार झाला आहे. मस्त असा आकार आलाय, खूप छान असा मौसूद दिसतोय. अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रणही तयार झालेलं होतं. आता यावर डेकोरेशन करिता तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रुट्सही लावू शकता, पिस्ता लावू शकता किंवा मग या पद्धतीने एखादी केशर काडी किंवा मग अशा पद्धतीचा जर तुमच्याकडे खाण्याचा सिल्वर पेपर असेल तर तो देखील लावू शकता. यामुळे आपले हे पेढे अगदी छान असे विकतच्या पेढ्यांसारखेच दिसतील. कोणत्याही प्रकारच्या साच्याचा, मोल्डचा वापर न करता आपला पेढा या ठिकाणी तयार झालेला आहे. पण हे पेढे आपले आणखी जास्त छान दिसावे, अट्रॅक्टिव्ह दिसावे याकरिता मी साच्याचा वापर करणार आहे. त्याच्या मदतीने देखील हे पेढे बनवून घेणार आहे. त्याकरिता पुन्हा एकदा सेम प्रमाणामध्ये मिश्रण घेतलंय. सुरुवातीला हातांवर थोडासा घट्टसर असा गोळा बनवून घेते. आता या पद्धतीचा मार्केटमध्ये ना पेढ्यांचा साचा सहजतेने उपलब्ध होतो, तो तुम्ही मागवू शकता. यामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या वेगवेगळ्या डिझाईनही मिळतात, ज्यामुळे आपण वेगवेगळ्या डिझाईनचे आकारांचे पेढे बनवू शकतो. तर हे मिश्रण या साच्यामध्ये टाकायचंय आणि वरील जी स्प्रिंगची बाजू आहे ती आपल्याला पाच ते सहा वेळेला प्रेस करायची. अगदी सहजतेने काही मिनिटांमध्येच आपला पेढा अगदी सुबकरित्या तयार होतो, जो दिसायला आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतो. आता हा पेढाच बघा ना, किती छान मार्केटसारखाच दिसतोय की नाही.
सेम पद्धतीने उरलेलेही पेढे बनवून घेऊयात. तर एक कप बेसन पिठामध्ये आपले किलोभर पेढे तयार होतात, जे खूपच स्वस्त आहे. तुम्हाला जर मार्केटमधील पेढे आवडत नसेल, आणू शकत नसाल तर अशा पद्धतीने हे घरगुती पेढे तुमच्या भावाला नक्की बनवून खाऊ घाला. तुमचा भाऊ नक्कीच तुमच्यावर खुश होईल. तसेच थोड्याच दिवसांमध्ये गणपती बाप्पाचे देखील आगमन होणार आहे, तर तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्याकरिता देखील हे पेढे नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. खूपच कमी साहित्यांमध्ये आपण हे घरगुती पेढे बनवलेले आहेत, जे खूपच पौष्टिकही आहेत, चवीलाही भन्नाट आहेत. साधारणतः आपण घेतलेल्या या मिश्रणामध्ये अगदी परफेक्टरित्या एकवीस पेढे तयार झालेले आहेत. दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसताय, फोडूनही दाखवते, कारण या आतील टेक्स्चरवरूनही तुम्हाला लगेचच लक्षात येतील हे किती छान असे रवाळ आहे, तोंडात जाताच विरघळणारे. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. आता इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.